तळोदा येथे शिवसेनेचा कार्यक्रमात राज्याचे पाणीपुरवठा मंत्री गुलाबराव पाटील, आमदार चंद्रकांत रघुवंशी, आमदार आमशा पाडवी यांच्या उपस्थितीत पाच हजार लाडक्या बहिणींना रक्षाबंधन निमित्त भेटवस्तूंचे वाटप करण्यात आले. यावेळी राज्याचे पाणीपुरवठा मंत्री गुलाबराव पाटील म्हणाले, मी पाच वेळा आमदार राहिलो आहे, पण महिलांची एवढी गर्दी आजपर्यंत जमवू शकलो नाही. तळोद्यातील शिवसैनिक गोरगरीब महिलांसाठी काम करतात, त्यांच्या अडचणीत धावून जातात आणि या ठिकाणी झालेली गर्दी याचीच साक्ष देत आहे. त्यामुळे निवडणुकीत या बहिणी तुमले मत देवाशिवाय राहाव नाही असं अहिराणी भाषेत सांगून तळोदातील शिवसैनिकांचे कौतुक केले. तळोदा शिवसेनेकडून येथील माळी समाज मंगल कार्यालयात दिनांक सोळा रोजी महिला मेळावा आयोजित करण्यात आला होता. त्यावेळी ते बोलत होते. यावेळी आमदार चंद्रकांत रघुवंशी, आमदार आमशा पाडवी, महिला आघाडीच्या सरिता माळी, कविता चौधरी, जिल्हाप्रमुख राम रघुवंशी, विजय पराडके, उपजिल्हाप्रमुख गौतम जैन, गणेश पराडके, लक्ष्मण वाडिले, ललित जाट, कुणाल वसावे, बंटी पाटील, ज्योती राजपूत, तालुका प्रमुख अनुप उदासी, पक्षाचे लोकसभा उपाध्यक्ष संदीप परदेशी, माजी बांधकाम सभापती हितेंद्र क्षत्रिय, केसरसिंग क्षत्रिय, अमृत पावरा, सूरज माळी, माजी नगरसेविका अनिता परदेशी, प्रतीक्षा दुबे, सुनेना उदासी, सुरेखा माळी, गायत्री क्षत्रिय, मोनाली पाडवी उपस्थित होते. यावेळी आमदार आमशा पाडवी यांनी सांगितले की लाडकी बहीण व इतर अनेक योजना तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सुरू केल्या आहेत. त्यातून महिला आपला विकास साधत आहेत. येथील जनतेला बारगळ यांच्या समस्येपासून मुक्त केल्याशिवाय राहणार नाही. आमदार चंद्रकांत रघुवंशी यांनी सांगितले की येथील पदाधिकारी शहराशी बांधिलकी ठेवून कामे करतात म्हणून आज इतकी गर्दी झाली. तळोदा नगरपालिकेने शिवसेनेच्या कार्यालयासह दिलेल्या सगळ्या नोटिशींना उपमुख्यमंत्री तथा नगरविकास मंत्री एकनाथ शिंदे यांनी स्थगिती दिली आहे. बारगळपासून तळोदावासियांची सुटका केल्याशिवाय राहणार नाही असे सांगितले. यावेळी यशवंत पाडवी, विक्रम पाडवी, सुरेश वळवी, कपिल कर्णकार, रवींद्र वळवी, निलेश वळवी यांच्यासह तालुक्यातील अनेक कार्यकर्त्यांनी शिवसेनेत प्रवेश केला. अविनाश मराठे यांनी सूत्रसंचालन केले. कार्यक्रम यशस्वीतेसाठी जगदीश चौधरी, मयूर पाटील, गणेश राणे, जयेश माळी, विकासगीर गोसावी, देवा कलाल, विनोद वंजारी, अनिल पवार, भटू पाडवी, कल्पेश चौहान, पप्पू मराठे आदींनी परिश्रम घेतले. तळोदा शिवसेनेकडून तब्बल पाच हजार महिलांना रक्षाबंधाची भेटवस्तू देण्यात आली आहे. सुरुवातीला मान्यवरांच्या हस्ते प्रातिनिधिक स्वरूपात दहा महिलांना भेटवस्तूंचे वाटप करण्यात आले. इतक्या मोठ्या प्रमाणावर भेटवस्तू देण्यात येत असल्याने महिलांमधून समाधान व्यक्त करण्यात आले आहे. SATPUDA MIRROR news नेटवर्कचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब, लाईक करा. बातमीसाठी संपर्क नऊ चार दोन तीन चार नऊ सात दोन सात पाच.
साहेब की शिवसेना जी असेल, भारतीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी सांगितलेल्या तत्वानुसार ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण याला अनुसरून ही नेहमी तळोदा शहरामध्ये निरंतरपणे काही नसताना साहेब आज काम करते. आज आमच्या जवळ दोन दोन आमदार आहेत, परंतु आम्ही मागच्या पंचवीस वर्षापासून काम करतोय. ज्यावेळेस नदी सुकी होती तेव्हापासून आम्ही काम करतोय साहेब शिवसेनेचे.
आली आहे आणि माहेरमध्ये लेकी डोक्यावर पदर घेत नाही, त्याच्यामुळे प्रश्नच नाही. आजच मी रीतसर माहेर झालंय माझं, कारण मी आमच्या दादांना आणि चंदूभाईंना राखी बांधली आहे. आज चंदूभाई तुम्हाला सांगू इच्छिते की रक्षाबंधन आलं म्हणजे आधी काळापासून, जुन्या काळापासून एक गाणं असतं, फूलों का तारों का सबका कहना है, एक हजारों में मेरी बहना है. आता मला सांगा, पहिले हजारोमध्ये एकच बहीण होती.
मध्ये योजना घेता किंवा काहीतरी वस्तू वाटतात. मी सुद्धा आमदार आहे, पण आम्ही अशी वस्तू कधी वाटली नाही जितू भाऊ. ते जेव्हा तुम्ही काय वस्तू वाटतात, आम्ही सांगतोय कुठून आमदार आहे एवढी वस्तू, आम्ही बी हैराण आहे त्या गोष्टीच्या, कारण मी सुद्धा या तळोदामध्ये जवळजवळ मला मुख्यमंत्री लाडकी बहीण, आजची आमची बहीण हे जवळजवळ ओळखत असेल, कारण मी प्रत्येक कार्यक्रमामध्ये काय काय वाटपाच्या कार्यक्रमामध्ये येतो आहे. आणि आज खुशी या गोष्टीची आहे, काय देतो मुख्यमंत्री लाडकी बहीण हे जेव्हा विरोधक विचारत करत होते, पण मला इथे किती आहे ते मला माहिती नाही. ते जळगाव आपला कुवाच्या मतदारसंघाचा विषय केला तर त्याच्यामध्ये एक लाख आणि पाच.
आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांच्या डोक्यामध्ये आली की नाही, महाराष्ट्रामधल्या माझ्या लाडक्या बहिणींना न्याय दिला पाहिजे. ते मुख्यमंत्री असताना त्यांनी असंख्य योजना बहिणींना पन्नास टक्के एस टी मध्ये तिकीट केलं, पंधराशे रुपये दर महिन्याला तुम्हाला लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये टाकले. आणि
नगरीमध्ये आपण वाटचाल करत असतो, त्यांचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी तळोदा शिवसेनेच्या वतीने आम्ही शिवसेना कटिबद्ध आहोत काम करण्यासाठी, बहिणींचे प्रश्न सोडवण्यासाठी. साहेब.
लहानसं मोठं केलं, पण आज तुमच्या रूपाने मला माझी आई, बहीण सगळी दिसते. तुमच्या आशीर्वादामुळे आमच्यासारखा माणूस हे काम करू शकतोय. मी परमेश्वराला ही.